आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणात गर्दी नेपाळच्या रस्त्यांवर जमा झालेली आहे. ही दृश्य आहेत काठमांडूमधली. नेपाळची राजधानी असलेल्या काठमांडूमध्ये आंदोलनानं हिंसक वळण घेतलंय. तरुणाई थेट संसदेत घुसली आहे. भारताच्या शेजारचाच देश नेपाळ आणि तिथे अक्षरशः विशीतली ही सगळी तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरली. शेकडो युवा मुलं थेट नेपाळच्या संसदेत घुसले आहेत आणि नेपाळमध्ये संकट का निर्माण झालंय तर आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सरकारनं हल्ला केला या आरोपासह तो राग मनात घेऊन ही सगळी तरुण मंडळी नेपाळच्या रस्त्यांवर उतरली. मिळालेल्या माहितीनुसार नेपाळमध्ये सोशल मीडिया ॲप्सवर म्हणजेच व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि तत्सम इतर काही सोशल मीडिया ॲप्स आहेत त्यावर बंदी घालण्यात आली आहे आणि त्या बंदीच्याच विरोधात राजधानी काठमांडूसह अनेक शहरात जवळपास विशीतली ही सगळी तरुण मंडळी उग्र आणि हिंसक झाली आहे. आक्रमक झालेली तरुण मंडळी सध्या तुम्ही पाहू शकताय. ही नेपाळमधली ताजी दृश्य सध्या Saam TVच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय. शेकडो युवा थेट नेपाळी संसदेत घुसलेत आणि या सगळ्या आंदोलकांना रोखण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या पण फोडल्यात, तरी देखील हे आंदोलन शमलेलं नाही. सध्या नेपाळ पोलिसांनी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या निवासस्थानाजवळ कर्फ्यू लावलाय, जेणेकरून हे आंदोलक या निवासस्थानी घुसू नये. मात्र तरी देखील हे सगळे तरुण संसदेत मात्र घुसलेत. या आंदोलकांना रोखण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडाव्या लागल्या. ही तीच दृश्य आपण पाहू शकतोय. पोलिसांकडून हा जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला जातोय. ही नेपाळमधली तीच दृश्य आहेत ज्यामध्ये स्पष्ट कळतंय तरुणाई विरुद्ध सरकार, सरकारच्याच विरोधात हे विशीतले तरुण सध्या रस्त्यावर उतरलेत, संसदेत पण घुसलेत. आंदोलकांवर गोळीबार देखील करण्यात आला.
फक्त सोशल मीडियावर बंदी हेच एक कारण नसून देशातील भ्रष्टाचार आणि आर्थिक मंदीसाठी हे तरुण सरकारला जबाबदार धरतायत आणि त्याचमुळे हे आंदोलन छेडण्यात आलंय असं कळतंय. आपण पाहू शकतो या इमारती, सार्वजनिक मालमत्ता यांचं नुकसान होतंय, जाळपोळ होतीये, दगडफेक होतीये. नेपाळमध्ये सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घालण्यात आली आहे. त्याच्यातच फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप तत्सम इतर काही सोशल मीडिया ॲप्लिकेशन्सचा देखील यात समावेश आहे आणि या सगळ्या ॲप्लिकेशन्सवर नेपाळमध्ये बंदी घालण्यात आली आहे आणि त्याचाच परिणाम त्या बंदीच्याच विरोधात नेपाळच्या राजधानी काठमांडूसह अनेक शहरात जवळपास 20तली सगळी तरुण मंडळी रस्त्यावर उतरली.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.